वाळवान माळतीबाईचं वाळवान, बाईचं वाळवान, नव्या बाळाचं तेलवान, माडीचं तेलवान, नव्या बाळाचं तेलवान, माडीचा जांडवसा कोण मागती हवईची, मागती हवईची, नवऱ्या बाळाची मावईची.
नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज म्हणजे मोठ्या नंदेच्या मुलाचं लग्न आहे 2 तारखेला, तर ते आज घाणा आहे. घाणा भरण्यासाठी जायचं आहे आनंदपूरला, त्याची सगळी तयारी चालू आहे. तर आशूचा डबा आहे आणि आहो पण आहे, चैतन्य आणि मी दोघे जाणार आहोत. तर इथे मी आता मेथीची भाजी आणि चपाती करते. मेथीची भाजी अगदी साध्या सोप्या सरळ पद्धतीत करते. मी फक्त लसूण आणि मिरची टाकते आणि त्याचा छान तडका द्यायचा आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये भाजी टाकायची आहे. तर इथे मी मिरची चांगली भाजून घेतली आहे तेलात आणि नंतर मग लसणाचे बारीक बारीक काप करून घेतलेले आहे आणि मिरची बारीकच चिरून घेतलेली आहे. आणि मिरची भाजून घेतल्यानंतर मग लसूण टाकलेला आहे आणि त्यानंतर मग ही भाजी चांगली धुवून घ्यायची आहे स्वच्छ आणि ती मग आपल्याला टाकायची आहे कढईमध्ये आणि हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे पुन्हा आणि मग त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला मीठ ॲड करायचं आहे. आशूला कॉलेजला जायचं आहे आणि अहोना ड्युटीवर जायचं आहे, त्याच्यामुळे मग दोघांचेही डबे आहेत, म्हणून मग म्हटलं मेथीची भाजी आणि चपाती पटकन करावी, म्हणून मग इथे मेथीची भाजी केलेली आहे आणि कणिकही मी मळून घेतलेली आहे. तर तुम्हाला मी ते पुढे जाऊन दाखवेनच. चहा तिथे बाजूला म्हणजे कडतो आहे आणि आता ही मेथीची भाजी झालेली आहे, याच्यावर मी झाकण ठेवते, भाजी आपल्याला वाफवून घ्यायची आहे. तर इथे ही भाजी आता वाफवायला सोडून देते. इथे चहा होतोय, भाजी होते आणि इथे बघा चंदामामा किती छान दिसतोय. मी तुम्हाला झूम करून दाखवते. हा बघा चांदमामा, <laughs> छान वाटतं ना. आणि आता इकडे समोर तुम्ही इथे बघू शकता, सूर्य पण आता थोडा थोडा वर यायला लागला, थोडंसं आता म्हणजे उजेड पडायला लागलं आणि आता लवकरच छान असं उजेड पडेल. हा पुणे बँगलोर हायवे आहे समोरचा. या ज्या गाड्या तुम्ही आता जाताना पाहताय, समोरचा लाईटचा खांब पाहताय, तर तो पुणे बँगलोर हायवे आहे. चला मस्त आता चहा घ्यायचा आहे. इथे कणिक मळून घेतलेली आहे, आता पटकन चपाती करून घेते. चला तयारी झालेली आहे आणि आम्ही आता निघतो आहोत. इथे माई आणि मावशी पण तयार झाल्यात. आता आम्ही निघालो आहोत आनंदपूरला. <laughs> तर चला जाऊयात घाणा भरायला. तीर्था भूर गेलेली तीर्था. तर आम्ही आलो आहोत आता आनंदपूरला आणि हे आहे नंदुबाईंचं घर.
आणि हे भाऊ आहेत. तर चला जाऊयात आता आतमध्ये. मोठ्या नंदुबाई गेल्या वर्षीच एक्सपायर झाल्या. आता त्यांचं एप्रिलमध्ये वर्षश्राद्ध आहे. तर त्यांच्या छोट्या मुलाचं लग्न आहे आत्ता आणि आज घाणा आहे. लग्न रविवारी आहे, पण घाण्याचा मुहूर्त आज होता, त्याच्यामुळे मग आज घाणा घेतलेला आहे.
काढते शूटिंग.
कुठे तिथे करणार, हे करणार आहेत का?
हा, इथंच.
बसायला येईल का ग पण मग?
नाही नाही, परत करायचं हे. आता म्हणलं याच्यावरच म्हणजे फोटो झाले की त्यांचं ते परत बसणार ना पुढं, काढायचं नाही तर आपलं काम झालं की फोटो शूटिंगचं.
हां हां हां.
कारण त्यांना बसायला एकच मिळायला जात लवकर, म्हणलं आता तेच.
केलंयस की चांगलं डेकोरेशन.
म्हणलं अजून
केलंय की चांगलं.
गुलाबाची फुलं कुठे मिळाली का आणलेलं?
काल सगळे येताना आणलं.
वाईवरून का?
पाकळ्याच आणल्या.
नंदुबाईंचं घर एकदम छोटंसंच आहे, त्याच्यामुळे मग इथे थोडंसंच डेकोरेशन केलेलं आहे आणि जास्त काही नाही म्हणजे करायचं म्हटलं म्हणून मग तिने आधी कोमलने केलेलं आहे बाकीचं. मग मी थोडंसं आता तिची मुलगी रडायला लागली ती येथा, म्हणून मग मी म्हटलं हे जे थोडंसं राहिलं तर म्हटलं चला आपण करावं, म्हणून मग मी इथे करायला घेतलेलं आहे. मोठ्या नंदुबाई म्हणजे सगळ्यात मोठ्या होत्या त्या, म्हणजे हे 6 जणं आहेत, 3 भाऊ आणि 3 बहिणी असं. पण आता मोठ्या नंदुबाई एक्सपायर झाल्या गेल्या वर्षी आणि यावर्षी आबा एक्सपायर झाले.
हळदी कुंकू तिथं ठेव का ह्याच्यात ठेव?
त्याच्यात तीळ तांदूळ, इकडं हळदी कुंकू ठेवा, एकात तीळ तांदूळ ठेवा.
असते आणि बाकीचं गहू राहिलेले आहेत ना, ते बाकीच्या गव्हाच्या वाट्या भरायच्या आणि पाच पाच ते खारका खाणे नवरीच्या 5 वाट्या भरायला लागतात ना, टाकायचं ते, त्याला काय होतंय, आणि राहिलं तरी राहून द्यायचं वाट्याला लागतं.
चालतंय. मी म्हटलं काय म्हटलं गाण्याला वाट्या भरत नाही तर हे कुठं लई पद्धत काढली.
गाण्याला नाही
नाही.
उरका उरका चल.
आलं की वाटून
तिकडचं हे केलं असेल ना, साखरपुड्याचं सामान आहे ना ते?
कोमल तुझा ते गहू ही ते भरायचं की डाळ आणि तांदूळ
नाही नाही, ती नाही अजून बरं आहे.
मग त्याला वाडा कटोऱ्यात घ्यायला लागेल ना.
ते काढलं नाही अजून.
हम्म.
ती आता भिवंड ती नाणी आल्यावर त्यांचं ते काढून घेतलेलं किती त्यांचं कसं असतं आणि कसं
हो हो, तेच की प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत ना.
त्यांनी पाहिले पाहिले सांगितलंय.
हा, मग म्हणल्यावर भरून घेतेल.
वरमाई आल्यात गहू घेऊन, हळदी कुंकू
हा पुढे लागेल ना.
हळकुंड घ्या अजून त्याच्यामध्ये. ह्या पिशवीमध्ये असतील. हां, पांढरे तीळ बघा ना थोडंसं, ते पण लागतील ना थोडे. छान छान छान. <laughs>
आता हळूहळू बायका यायला लागल्या आहे. 10:30चं टायमिंग होतं इथे घाण्याचं आणि आता वाजले आहे 10:30. तर बायका यायला लागल्या आहेत आणि आता इथे तयारी चालू आहे घाणा भरायची. मुहूर्तमेढ आणि घाणा तर आमच्या इकडे अशी पद्धत आहे. तुमच्याकडे कशी पद्धत आहे, म्हणजे कुठून व्हिडिओ पाहताय आणि तुमच्याकडे कशी पद्धत आहे तर ते मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. तर चला आता इथे बायकांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालू झाला आहे आणि आता लगेचच घाणा भरायला सुरुवात करतील. तर चला बघूयात आपण म्हणजे ती गाणी वगैरे कसं म्हणतात ते. नंदुबाईंचं अजून वर्षश्राद्ध झालं नाही, त्याच्यामुळे मग बांगड्या वगैरे भरण्याचा कार्यक्रम काही नाही आहे. थोडक्यात सगळं करायचं इथे ठरवलेलं आहे आणि त्याच पद्धतीत आता चालू आहे कार्यक्रम. तर चला पुढे कंटिन्यू करूया.
गाणं म्हणणार ना?
काय कोण मिळाला दोन
चिरून
राहिलेलं
मेडीला बी लागेल की.
दोन लागते.
कोण बायका दोन मिळाले तर काटते ना.
बघ खोबरं
खोबऱ्याचा तुकडा आलाय म्हणजे कसं
द्या इळीनं कापते नका ताण देऊ हाताला.
बरं त्या ह्याला बांधायला ती कापड.
ती काय दिले काढले का?
मुहूर्त मेढीचं बी.
मुहूर्त
मेढीला द्या बाई.
त्या टीव्हीला दिसली पाहिजे आमची म्हातारी.
ही ना गाणं म्हणताना.
हा मुहूर्त मेढला कोण आहे बांधायला नावरुशी?
मुहूर्त मेढला.
आत घाणा भरायला सुरुवात केलेली आहे गाणी म्हणायला. जात्यावर हळद आणि गहू दळतात आणि तेही मुहूर्तमेढ रवलेली आहे.
हे नाही का
मुहूर्तपर्यंत त्यांनी आधीच केलं होतं, त्याच्यामुळे त्याचा व्हिडिओ नाही घेता आला.
आंब्याचे नाही घेतले त्याच्यामध्ये?
तर छोटंसंच घर आहे, छोटंसं गाव आहे, एकदम डोंगराच्या पायथ्याशी म्हणजे हे गाव आहे आणि खूप सुंदर आहे. छोटंसंच आहे पण खूप सुंदर आहे.
गानाजी बरीला सवा खंडिया हळकुंड, खंडिया हळकुंड, सवा खंडिया हळकुंड, देवकी मंडळी मला मांडवी येळकुंड, मांडवी येळकुंड, आला मांडवी येळकुंड. गानाजी बरीला सवा खंडिया बाताईचा, खंडिया बाताईचा, सवा खंडिया बाताईचा. वाळवान हळदीबाईचं वाळवान, बाईचं वाळवान, नव्या बाळाचं तेलवान, तेलवान, नवऱ्या बाळाचं तेलवान. माडीचा जानवसा कोण मागती हवईची, मागती हवईची, नवऱ्या बाळाची मावईची, बाळाची मावईची, नवऱ्या बाळाची मावईची. वराचा नवईरा पार चढितो बकुळीचा, चढितो बकुळीचा, पार चढितो बकुळीचा, चढितो बकुळीचा, पार टाकतो उकळीचा, काढतो उकळीचा, बार टाकतो उकळीचा. माडीचा जानवसा कोण मागती गईन, मागती गईन, नवऱ्या बाळाची मावळण, बाळाची मावळण, नवऱ्या बाळाची मावळण.
असू दे. कितीचा करायचा आहे? 5.25 पायल्याचा.
5.25 पाहिले त्या दोन पायल्या गहू दे.
नाही, अडीच पायले गहू, सव्वा पायले तांदूळ.
दीड पाहिजे.
बरोबर, दीड.
आणि पाहिजे बरं हे कर की डाळ.
पायली बरंच की डाळ.
हा. मग होतोय.
बरोबर. बरोबर दे की काय?
उद्या कुणी भरलं तरी काय नाही.
तुम्ही म्हणाला आम्हाला मान नाही दिला.
अहो, आहे का?
पहिले करा तांदूळ.
नाही नाही
ह्याच्यातलं ते खाली करायचं नाही.
नंतर थोडं ते बारीक आहे थोडं, ते पकायला
5.25 पायल्याचा करायचा.
अडीच पायल्या.
तांदूळ टाका शेर.
डाळ म्हणताय ना, डाळ किती करायची?
नेतेच होता सन्मान करू नका.
साड्या बिड्या बघा, आणल्यात का गं? दाखवा की.
किती लागेल?
व्हायची उपवास आहे.
नाही.
करायचं.
2 किलो.
आणि डाळ.
डाळ.
बायकांचा घाणा भरून झालेला आहे आणि आता इथे साखरपुडा पण बांधून झालेला आहे. आणि इथे या नवरीच्या सुपारी साखरपुड्याच्या साड्या, त्याचसोबत पैंजण आणि दोन मंगळसूत्र, जोडवी असं सगळं असतं. आणि मग हे सगळं इथे त्यांनी घेतलेलं आहे आणि ह्या सगळ्या विधी झाल्या आणि त्यानंतर आम्ही निघालो होतो घरी आणि खूप छान असा हा कार्यक्रम पार पडला. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा.
भारी वाटतं ना वडाची झाडं?
हो, बघ ना किती भारी वाटतं. सगळे तोरण पण वाटतात.
मावशी, तुमच्या इकडे नसतील ना म्हणजे?
वडाचे झाड कुठे कुठे आहे आता? एवढं कुठे आहे?
आहे ना?
एवढं किती दाट आहे तो बघ.
हा.
आता वाईवरून त्या रोड जातो आपल्या वाईवरनं रोड.
हा.
वाईवरनं येतं मस्त.
तिकडे पण आहे. इकडे सगळी वडाचीच झाडं बघा.
वडाचे झाड. वडकेश्वर महादेव.
महत्त्वाचं म्हणजे जे नवरदेव आहेत तर ते नवरदेव हे आहेत माझा भाचा आणि यांचा जो हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाला, मी आत्ताच टाकलेला आहे व्हिडिओ, तो तुम्ही तो पाहू शकता. मी याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेच आहे. आणि सुंदर असा हा कार्यक्रम झाला. नवरदेव घाण्याला लागत नाही, त्याच्यामुळे नवरदेव काय अजून आले नव्हते. मग फक्त घाणा भरून घेतलेला आहे आणि सुंदर असा हा घाणा झालेला आहे आणि थोडक्यात पण एकदम मस्त. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करा आणि त्याचसोबत असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मजा करत रहा. बाय.